जळगावच्या चाळीसगावमधल्या हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या व शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या पीर musakadri बाबा उर्फ बामोशी बाबा यांची पूज्य तलवारीची सवाद्य मिरवणूक निघाली. यावर्षी तलवारीचे मानकरी देशमुख परिवार आहेत. या पार्श्वभूमीवर भाविकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले होते. बामोशी उर्फ पीर musakadri बाबांचा यंदा 727वा उरूस साजरा होत आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून हे स्थान संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित. उर्स काळात देशभरातून असंख्य भाविक येथे दर्शनासाठी येतात. शनिवार रोजी तलवार मिरवणुकीने उर्साला सुरुवात झाली. दर्गा परिसरात होणारी गर्दी लक्षात घेऊन पोलिसांनी योग्य त्या उपाययोजना केल्या आहेत. याशिवाय नगरपालिका व दर्गा कमिटी ट्रस्टतर्फेही भाविकांना योग्य त्या सुविधा पुरविल्या जाणार आहेत. संपूर्ण उर्स परिसरात कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची चोरट्यांवर करडी नजर होती. तसेच CCTV कॅमेऱ्यांची नजर राहणार आहे व साध्या वेशात पोलीस तैनात करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी सांगितले आहे.
हजरत पीर musakadri बाबा उर्फ बामोशी दर्गा हा ना चाळीसगाव शहरात प्रसिद्ध आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला दर्गा याचा दर सालप्रमाणे यावर्षी उरूस 26 व 27 तारखेला आयोजित करण्यात आला होता. सदर उर्सात नेहमी काहीतरी अनुचित प्रकार घडत असतात असा हा का रेकॉर्डवर आपला आमच्या अभिलेखावर आहे. या गुन्ह्यांना किंवा चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसावा म्हणून शहर पोलीस स्टेशनतर्फे मागील 3 महिन्यापासून दर्गा परिसरात येणाऱ्या भाविकांची मुसाफिर रजिस्टरला नोंद घेण्यात आलेली होती. तसेच काही त्यांच्यावर क्रिमिनल रेकॉर्ड असेल, काहीतरी गुन्हेगारी स्वरूपाचं वर्तन त्यांच्यात नोंद असेल, त्या गुन्हेगारांना शोधून त्याच्यावर कारवाई वेळीच करण्यात येत होती. यावर्षी आपण केलेल्या उपाययोजनांमध्ये नागरिकांनी सुद्धा आणि मुजावर आणि ट्रस्टींनी सुद्धा आम्हाला सहयोग लाभला. त्यांना आम्ही विनंती केल्याप्रमाणे दर्गा परिसरात 16 CCTV कॅमेरे हे अतिरिक्त बसवण्यात आले. तसेच ऑनलाईन स्क्रीन आपल्या तिथे सुरू करण्यात आले. त्याच्यामुळे चोरीच्या गुन्ह्यांना वेळीच उपाययोजना करण्यात आली, चोरीच्या गुन्ह्यांना अटकाव करण्यात आलेला आहे. किरकोळ मोबाईल गहाळ झाल्याचे प्रकरण वगळता कोणताही अनुचित प्रकार सदर उरूस दरम्यान घडलेला नाही. तसेच नागरिकांनी पोलिसांनी दिलेल्या आव्हानाला सुद्धा उत्तम प्रतिसाद देऊन गर्दी होणार नाही आणि रांगेत दर्शन घेता येईल या पद्धतीने स्वतःच अवलंब करून पोलिसांना सहकार्य केले. तरी सर्व नागरिकांचे आम्ही आभारी आहोत. सर्व भाविकांना आम्ही शुभेच्छा देतो. भविष्यात सुद्धा आपण पोलिसांना सहकार्य करावं. जय हिंद.
या उर्सात तलवारीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक शहरात येत असतात. आपली मनोकामना पूर्ण झाल्यावर दर्ग्यातील पवित्र स्थानी चादर अर्पण करतात. या चादरीची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढली जाते. चादरीसोबत शिरणी व गुलाबाची फुले अर्पण केली जातात. त्यामुळे उर्सात लाखो रुपयांची उलाढाल होते. शहरातील नगरपालिकेच्या जुन्या कार्यालयाजवळील देशमुख वाड्यातून पूज्य तलवारीची मिरवणूक निघते. भाविकांना पूज्य तलवारीचे सुलभतेने दर्शन घेता यावे यासाठी योग्य त्या उपाययोजना प्रशासनाने केल्या आहेत. या निमित्ताने दर्ग्यांची आकर्षक सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. ढोल ताशांच्या गजरात तलवार मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. India sting, Anand Gangurde, Chalisgaon.